दीर्घ प्रतीक्षेनंतर परसवाडा आणि सिहोरा येथील शंभर एकर ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. ऊस कापणीच्या विलंबामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत होते, मात्र अखेर देवाळा साखर कारखान्यानं पंधरा ते वीस मार्च दरम्यान संपूर्ण ऊस कापणीची ग्वाही दिली आहे. परसवाडा परिसरामध्ये पाचशे एकर ऊस लागवडीचं नियोजन होतं, परंतु केवळ शंभर एकर क्षेत्रातच ऊस लागवड झाल्याचं कारखाना प्रशासनानं स्पष्ट केलंय. त्यामुळे उर्वरित क्षेत्रामध्ये अन्य पिके घेतली गेली की काही तांत्रिक अडचणी होत्या, याबाबत शेतकरी संभ्रमात आहे. देवाळा साखर कारखान्याचे झोनल मॅनेजर विजय राऊत यांनी शेतकऱ्यांना आश्वस्त करताना सांगितले की पंधरा ते वीस मार्च दरम्यान शंभर एकर ऊस कापणी करून गाळपासाठी पाठवला जाईल. ऊस गाळपाची प्रक्रिया वेळेत पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. ऊस कापणी वेळेवर न झाल्यानं शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. अनेक शेतकऱ्यांनी यासाठी आंदोलने आणि निवेदने दिली होती. उशिरा ऊस कापणी झाल्यास ऊसाची गुणवत्ता कमी होते, उत्पादन घटते आणि मोबदला देखील अपेक्षेपेक्षा कमी मिळतो, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की वीस मार्च पर्यंत ऊस तोडणी झाली नाही तर कारखान्यासमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल. Garja Maharashtra twenty four news करिता संदीप पडारे सोबत रश्मित रामटेके, तुमसर, भंडारा.
परसवाडा या गावाला पाचशे एकर क्षेत्रामध्ये ऊस लागवड झालेली आहे. तो कधीपर्यंत उचलणार साहेब?
परसवाडा क्षेत्रामध्ये पाचशे एकर ऊस लागवड झालेली नाही आहे. परसवाडा क्षेत्रामध्ये जे काही ऊस लागला असेल त्यापैकी शंभर एकर ऊस सध्या उभा आहे आणि तो ऊस आणण्याकरिता बारा ते तेरा टोळ्या आता कार्यरत आहेत आणि तो ऊस आपण पंधरा ते वीस मार्च पर्यंत पूर्ण गाळपाला येईल. आणि जोपर्यंत कारखान्याच्या परिसरातला किंवा कारखान्याच्या एरियातला कारखान्याच्या सभासदातला ऊस संपणार नाही तोपर्यंत कारखाना बंद होणार नाही, ही आमची हमी आहे. एकही दांडा कार शेतकऱ्याचा उभा राहणार नाही. मार्च एंडपर्यंत जवळपास सगळा ऊस आला तरी कारखाना गाळपाकरता एक लाख दोन हजाराचा गाळपा गाळप झालाय कारखान्याचं. कारखान्याचा आणखी ऊस तीस ते चाळीस हजार आहे, तो आम्ही मार्चपर्यंत पूर्ण गाळप करू आणि जोपर्यंत गाळप होणार नाही तोपर्यंत कारखाना बंद होणार नाही, कारखान्याच्या प्रशासनाकडे हमी देत आहे. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याला घाबरायची गरज नाही की माझा ऊस जाईल की नाही जाईल. सगळ्या शेतकऱ्याचा ऊस गाळपाला यायला जाईल.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.